नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या न्यूज चॅनलवर. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक. तर दिल्लीत मोठा राजकीय भूकंप आणि या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीकडून अटक होण्याची शक्यता आहे. केजरीवाल यांच्या निवासस्थानी पोलीस बंदोबस्त वाढवला गेला आहे. कार्यालयीन स्टाफलाही आत जाण्यास मज्जाव करण्यात आला आहे. केजरीवाल यांच्या या निवासस्थानी जाणारे सगळे रस्ते बंद करण्यात आले आहे. कालच आपने केजरीवाल यांना अटक करण्याचे षडयंत्र असल्याचा दावा केला होता. त्यानंतर आता केजरीवाल यांच्या घराबाहेर पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. कथित मद्य घोटाळा प्रकरणी 3 वेळा समन्स देऊनही केजरीवाल ईडी कार्यालयात हजर झाले नाहीत. त्यामुळे आता त्यांना अटक होण्याची शक्यता आहे. आज सकाळपासूनच केजरीवाल यांना अटक होणार असल्याची चर्चा होते, तशा बातम्या येत आहेत. मात्र या प्रकरणी आता अपडेट आली आहे. ईडीकडून मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक होणार नाही अशी सूचना सूत्रांनी दिली आहे. केजरीवाल यांच्या घरावर आता छापेमारी होणार नाही, तर पुन्हा एकदा म्हणजे चौथ्यांदा अरविंद केजरीवाल यांना समज देण्यात येणार आहे. दिल्लीतील कथित मद्य घोटाळा प्रकरणी अरविंद केजरीवाल यांच्यावर आरोप आहेत. या प्रकरणी ईडीकडून अरविंद केजरीवाल यांना अटक होण्याची शक्यता आहे. 2021-22 या वर्षात दिल्लीत नवं मद्य धोरण लागू झालं. नव्या मद्य धोरणामुळे मद्य व्यवसायाला खाजगी लोकांकडे देण्यात आलं. हे नवं धोरण डीलर्सना फायदा करून देण्यासाठी आणण्यात आलं असल्याचा आरोप दिल्लीतील आम आदमी पार्टीच्या सरकारवर लावण्यात आला. उपराज्यपालांनी मुख्य सचिवांना याबाबत अहवाल मागितला. या रिपोर्टमध्ये गडबड असल्याचा अंदाज व्यक्त केला गेला. 144 कोटीच्या या नव्या धोरणात घोटाळा झाल्याचं बोललं जात आहे. या रिपोर्टच्या आधारावर CBI चौकशीला मंजुरी देण्यात आली. तत्कालीन उत्पादन शुल्क मंत्री मनीष सिसोदिया यांच्यावर आरोप करण्यात आले होते. यांच्यावर झालेल्या आरोपानंतर मनोज सिसोदिया यांना 26 फेब्रुवारी 2023 रोजी अटक करण्यात आली आहे. ऑगस्ट 2022ला CBIने या प्रकरणी गुन्हा दाखल केला. सप्टेंबर 2022मध्ये या प्रकरणातील आरोपी विजय नायरला अटक झाली. 25 नोव्हेंबर 2022ला CBIने आरोपपत्र दाखल केलं आणि 26 फेब्रुवारी 2023ला मनोज सिसोदिया यांना अटक झाली. एप्रिल 2023मध्ये CBIने केजरीवाल यांची चौकशी सुरू केली. त्यानंतर आता केजरीवाल यांना चौथ्यांदा समज दिलं जाणार आहे. त्यामुळे आता दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांना अटक होणार का? केजरीवाल यांच्या घराबाहेर पोलीस बंदोबस्त वाढवला गेला आहे. तर नेमकं काय प्रकरण आहे, हा मद्य घोटाळा नेमका काय आहे आणि आतापर्यंत मद्य घोटाळ्यातील काय काय घडलं आणि आज काय घडणार, या सर्व विषयी आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा व अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.